ए इंटुल पिंटुल, ते तुमच्यातलं कोण येतं माझ्या बरोबर? कितीचा पोर आहे का तू? ते येते रे. काय झालं तुझ्या अंगाक? बुरशे साले बसत आहे. कागरे कागरे मोये तेनी अरज तस चुन चुन खाइयो मास. चल गो, बाय बाय.
बाय. ते लावूनच चलाचा.
येस, त्या लावूनच चलाचा, पर्यायच नाही त्याका आता. टिकू टिकूक बोले, टिकूक बोले, टिकू आपक पोर येणार नाही म्हणजे का?
टिकू.
टिकू हा,
बाबू बोलायला.
Bye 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 bye. या बघा, ह्या कोणा भया आमचा हरामी मांजर. या या बघ, या हरामी मांजर चावकुटा एक नंबरचा. चल गो. कागर कागर मोर. असं आता इकडे इलय तो भेटन जाते. स्टँड काढूकच नाही होता. कधी इलय काय विचारता. कधी अगे जातय म्हणून सांगवतोय काकी खाया. अगे ते हे का संतोष काकांकडे थांबलेलं आहे. चल चल, तू येऊ नको, कर जा काय पेज जागे मी थंय जाऊन खातेले. आता जेवणच सुटतलो थोडेसून. माका नको, माझ्यावरच पैसे. मी हेड झाला आता. चल आई टाटा. आरशे काढल्यावर वाटतं बरी, प्रॉब्लेम आपल्याकडे चालवक जमणार नाही, सवय झाली आरशांची. चला तर मंडळी, तर ही जी आता व्हिडिओमध्ये तुमका दिसली ती माझी मम्मी. कागर कागर मोरे दुनिया रजत चुन चुन खाइयो मामा. तो कशामुळे आवाज येता एकदम स्विंग करून?
आता बघा वाऱ्याचा आवाज येता काय, काच लायले काच. बजाज वर्सेस बजाज. इंडिकेटर तरी बंद कर. तर ही आपली कर्मभूमी. याच्यात मी पहिलं कामाक होते पेट्रोल पंपात. लाल परी लाल परी, या लाल परीमध्ये सध्या काय लायलं नाही माहिती नाही, पण जो टर्बोचा आवाज येता ना जो डागेश बाय यार, ट्रॅफिक असेल म्हणे. तर आपलं आता vengurla मार्केट चालू होता. अय्यो न तुने नमोरे, अय्यो न तुने नमोरे, या गाणं खय ऐकलंय मी सकाळपासून, ताज येतात तोंडात. का हुआ रे? चल तू, चल तू, आता मी पाठी चल. हो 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 काकी. ते जो समोरचा रोड हा जो एक कुर्ला टू vengurla लिहिला, ते आपलं दाभोली नाको. एकूण लेफ्ट साईडला गेलात की सागरेश्वर समुद्राकडे, स्ट्रेट गेलात की vengurla बंदर, आणि राईटला गेलात की तो मालवण साईडला जाता रोड. नो नो नो, सध्या आम्ही आमच्याच गडबडीत हो काकानू, सॉरी. ते गाणं ऐकावं या दुसरा काय तरी या जाता या तोंडात. लाल दुपट्टा उड गया रे मेरा हवा के झोंके से. पहिला ना एकदम टेन्शन आहे होता, व्हिडिओ करू, ब्लॉग करू, बोलतलय काय, काय करतलय. पण ठीक हा, म्हणजे दोनच दिवस झालेत माका ब्लॉग चालू करून, मजा येता. आपण अनु जाऊया.
गाडीची पिकअप पकडताना मजा येता. अरे रे रे रे, चला तो कोण साईड साईड झालो असतो. होय होय, ऐसा का होता है बार बार. एकदम खोलून परत काहीतरी लावू होय. बरं, आता मुंबईत जाऊनच बघूया. जरी बरं तो मेकॅनिक बघू होयो, त्याच्या गायात मारू होई. जुबिडो बी जुबिडो बी जुंबारा जुबिडो बी परम, जुबिडो बी जुबिडो बी नाचे क्यों पागल तू बेनाम बाबरे कर रहे यो. सदा तेरे ख्यालों में, तेरे ख्वाब. तर हे आपण इलो आता दाभोली, तिथून राईटला गेलात आणि समोरून परत एक लेफ्ट मारलात की तुम्ही सरळ मालवण रोडला जाताय. मी जो सरळ रोड गेलो, ज्या रोडला मी इलोय, जो वायंगणी समुद्रावर, वायंगणीच्या बीचवर रोड जाता. चला तुमका दाखवतोय. डुबा रहूं सदा तेरे खयाल. तर इतकी फास्ट आहे मारू नको गाडी, माका कसं रोजचो रस्तो सवय हा म्हणून मारताय, कारण की ह्या रस्त्याक ST वगैरे येतात. ST म्हणजे आपली लाल परी, आणि ते असे बेकार येतात ना सुसाट एकदम. आणि ह्यो रस्तो पण एकदम लहान आहे, त्यामुळे नाही दिसत पटकन, एकदम अचानक येतात समोर. ते तर ब्रेक लायतले, ते थांबतले जाग्यावर, पण तुमची गाडी थांबत ना थांबत, त्यामुळे. आणि हे आपले असंच पात्रावा फिरत. डॉगेश भाई बद्दल बोलते मी. ए बाबू बाबू खुश. बघा रस्तो लक्षात ठेवा, नाही तर चुकशा धडे तडे जाशात. वायंगणी बीचवर जाता ह्यो रोड. कोणसेट परत सैल झालो. काय करतले आता. माझ्या मते शोरूम मध्ये देऊ ST, पण तेवढं टाइम नाही. एका दिवसात काय सगळं ऍडजस्ट करतले. शोरूम मध्ये पण अपॉइंटमेंट घेऊन जावची लागतात, ती लगेच लगेच देवचे पण नाही. आपली गाडी संध्याकाळी घेतल्यानी असते त्यांच्यानी. तर जर कोण मुंबईत न बघणारे असतील जे कधी गावाक येवकत नाही, तर त्यांच्यासाठी हा या बघा मस्त एकदम शांतता, शांतपणे रोड.
आपल्या होई तशी गाडी चालया, होई तशी नाही, हयसर वन वे जा, फक्त समोरून गाडी येता कधी पटकन, तो लक्ष ठेवचो असता. आपलो मोकळो गावलो म्हणून सुसाट सोडशात, समोरना गाडी नाही येऊची, पण सायडीसून कधी कुत्रो किस करून जातलो समजतो नाही. मुंबईक आपला नुसता 5-5 मिनिटां टॅ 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 टॅ. आमची पण ब्लूई चालली हा. हा, तर माझ्या गाडीचं नाव ब्लूई हा, BLUE. Rakesh भाई एका साईडीक जा खंयतरी. हा, सदा लोक रस्त्यावर उभी रावलीत, म्हणजे हडे इलाय ते ह्या बघायचं. लोक जर रस्त्यावर अशी उभी असली तर समजान जायचं की बस येऊची हा, किंवा बस त्या साईडीक गेलेली हा, ती थंयना परत रिटर्न हडे येता. म्हणजे पुढे काय जाणार नाही बस, कारण की पुढे सगळं गाव हा, त्याच्यातनं म्हणजे ह्योच रोड बघा किती लहान हा, त्याच्यात बस जातली काय अजून पुढे? ते अजून पुढे दाखवतोय तो अजून लहान हा रोड, त्यामुळे बस थंयसर एका लास्ट स्टॉपकडे जाऊन टर्न मारता आणि परत रिटर्न येता. ए राकेश भाई, भारी आहे ह्यो कुत्रो. तो काय करता? हे बघा, ही जो आजी बसलेली आहे ना, हिनं जो ह्यो डाव्या साईडीक रोड गेलो तो सरळ सरळ वायंगणी बीचवर जाता. तो तुमका वायंगणी बीचवर नेतलो. म्हणजे लास्टला एक घर भेटताला, थंय गाडी लावायचे आणि डाव्या साईडला बीचवर जायचा. आणि आपलं डेस्टिनेशन इकडे पुढे आहे. ह्या साईडीक तर कधी मी जाऊक नाही. वरते काय बघतात काका? हा बाबा, हडे गाडी चालयताना ह्यापत बघा, खंय नारळ बिरळ काढीत असतात रस्त्यार, इथं कोणी झाडा बिडा तोडीत असतात. पटकन तुम्ही त्यांका दिसलाय नाही तर मग स्वाहा. हे बघा, इकडे एकदम असे लहान रस्ते आहेत घराघरात, त्यामुळे बस काही इकडे येऊचो चान्सच नाही. ए बोक्या, रस्त्यात यार कोणसेट जाणवता माका सैल झाल्यासारखं. सो मुंबईकच बघा, ती पूर्णच खोलूची लागतली माझ्या मते. आता खोलीत बसलंय तर खंय काय करतले. चला मग मी ह्यो व्हिडिओ हयच एंड करताय. ह्यो माझो लास्ट स्टॉप हा. हयसन जाताना बघूया करूक गावलं तर, कारण की नाही करूक गावचं, बघूया. झाला बघल्यान आता काय आरडान काय या चाललेला असता तुझा. सगळ्यांका दाखव कौतिक, सगळी बघतली नाही तर सबस्क्राईब कोण करतला.